तर आता मी तुम्हाला एक असं नुसतं वाचून दाखवते. म्हणजे चपाती देता देता एक आता जो जुनी पुस्तकं होतीत ना, त्यातलं एक काढलं होतं मी, चौथीचं पुस्तक. आता काय माझी मोठी मुलं झालीत एकदम, तर त्यांची पुस्तकं मात्र ठेवले होते. आणि एक दीड वर्षापूर्वी मला एक कमेंट पण आली होती की घराचा व्हिडिओ बनवलेला आणि किचनचा व्हिडिओ बनवलेला, तेव्हा मी विचारलेलं की कसं आहे घर हे ते. तर त्याच्यावर एकाने मला कमेंट केलेली की एकदम थर्ड क्लास आहे. तर त्याच्यानंतर मनाला खूप असे शेवटी कसं आहे जीवाला लागतंच आपल्या की कोणी असं बोललं की शेवटी ते घर आहे आपलं, कसंही असलं साधं सिम्पल कसंही असलं, घरात काही नसलं तरी ते कसं आपलं एक घर असतं. तर ते घरावरनंच नेमकं बघा मला सापडलं, तर ते मी वाचून दाखवते तुम्हाला. घर म्हणजे केवळ उभारलेल्या चार भिंती नसतात, तर तिथे सुंदर कार्य होतात, कर्म होतात आणि त्यालाच बोलतात घर असतं ते. घर केवळ एक वस्तू नसते, तर ती एक आपले आनंदी वास्तू असते. त्याच्या म्हणजे आता पुढचं सांगतो मला, नुसत्या खोल्या म्हणजे घर नव्हे, घरात भावनांचा ओलावा हवा, प्रेम हवे, माया हवी, कारण घर ही शिक्षण देणारी पहिली शाळा असते आपली, बरोबर आहे की नाही? तर त्याच्यानंतर अजून सांगते, घर म्हणजे नुसता पसारा नाही, घर म्हणजे केवळ आश्रयस्थान नव्हे, प्रत्येक घराची एक गोष्ट असते, प्रत्येक घराची एक गोष्ट असते, म्हणजे प्रत्येकाच्या घरात म्हणजे कसं वेगवेगळे हे असतात, बरोबर की नाही? प्रत्येक घराला त्याचा चेहरा असतो आणि स्वभाव असतो. घर आपल्याला पाहायला शिकवते, चालायला शिकवते, धावायला शिकवते, दुःखाचा डोंगर पार करून दुःखाशी लढायला पण शिकवते. जसं आपण कसं सुख आणि दुःख दोन्ही आपल्या आयुष्यात येतात, हे प्रत्येकाच्या आयुष्यात येतात, तसंच ते कसं आपण पार करतो तसंच दिलेलं आहे याच्यामध्ये. लढायला शिकवते, घर दुःखाला कसे सामोरे जायचं ते पण शिकवते. घराने नेहमी सावध असावे, घराने नेहमी सावध असावे, घराने सुख समाधान द्यावे, नवीन विचार नवीन ज्ञान आपलेसे करून घराने नेहमी काळाची जाणीव ठेवावे. घरासाठी आईने खूप कष्ट सोसलेले असतात. घरात आजी सुंदर गोष्ट सांगते, आजोबा गप्पा मारतात. आईच्या हातचे चवदार जेवण घरातच मिळते. घर हे अशा सुंदर नात्यांचा मिलाप असते. एवढंच दिलेलं आहे याच्यामध्ये. पाठी काय दिलंय, घर नाही चार भिंती, घर असते देखण्याकृती. घर नाही एक वस्तू, घर म्हणजे आनंदी वस्तू. घर नाही नुसत्या खोल्या, घरात हव्या भावना ओल्या. घरात हवा जिव्हाळा, घर शिक्षणाची पहिली शाळा. घर नाही नुसता पसारा, घर नाही केवळ निवारा. घराला असते कहाणी, घराला असतो आपला चेहरा. घर शिकवते पाहायला, चालायला, धावायला. घर शिकवते लढायला, दुःखाचा डोंगर चढायला. घराने असावे सावधान, घराने द्यावे समाधान. घराने ठेवावे काळाचे भान, जवळ करावेत नवी मूल्ये नवीन ज्ञान. घरात आईचे आणि वडिलांचे अपार कष्ट, आजी सांगते सुंदर गोष्ट. घरात आजोबा गप्पिष्ट, आईच्या हातचे जेवण चविष्ट. एवढंच दिलेलं आहे.
हे बघा, हे असं चौथीच आहे, मला सापडलं ते. याच्यात सगळं दिलेलं आहे, म्हणजे इंग्लिशमध्ये पण आणि मराठीत आपलं. असं बघा, तुम्ही जर मन लावून ऐकलं तर मग प्रत्येक गोष्ट समजेल आपल्याला. हे असं आहे.